नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण भेंडीची मस्त अशी चमचमीत भाजीची रेसिपी बघणार आहोत. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर प्रत्येकाची भाजी बनवण्याची वेगवेगळी पद्धत असते, तर तीच तीच एकच एकच पद्धतीची भाजी खाऊनही कंटाळा येतो. त्याच्यामुळे कुठला तरी एखादी नवीन प्रकार मिळाला की आपण नक्कीच ट्राय करतो. तर या पद्धतीने एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर मी इथे 250 ग्राम म्हणजे पाव किलो ही भेंडी घेतलेली आहे. तर भेंडी थोडी छोट्या साईजचीच आहे, त्याच्यामुळे मी अख्खी अख्खीच ठेवणार आहेत आणि इथे मध्ये असा कट करून घेणार आहे, जेणेकरून आतमध्ये जी कीड वगैरे असतील ते सगळे आपल्याला दिसेल. जर मोठ्या असेल भेंडी तर तुम्ही इथे दोन दोन भागामध्ये कट करू शकता. तर मी ते सगळ्या भेंड्या ज्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत. आणि दुसरीकडे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण जी भेंडी कट करून ठेवली होती ते घालून घ्यायची आहे आणि तेलावरच भेंडी छान अशी परतून घ्यायची आहे. तर इथे 2 ते 3 मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे. भेंडी परतल्याने काय होतं, याच्यामध्ये जे मॉइश्चर असतं, जो चिकटपणा असतो तो भेंडीमध्ये राहत नाही. तर या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी 2 ते 3 मिनिटं छान याला परतून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, म्हणजे भेंडीला कलर खूप छान येईल. आणि सोबतच 1 चमचा मी इथे बेसन घेतलंय. आता बेसनला सुद्धा भेंडीबरोबर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे बेसन छान भाजलं गेलं पाहिजे आणि भेंडीवर एक मस्त अशी कोटिंग आली पाहिजे बेसनची. तर इथे कलर बघू शकता, भेंडी अशी छान फ्राय झालेली आहे आणि बेसन सुद्धा मस्त असं भाजलं गेलंय. तर आता ही भेंडी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. परत तीच कढई मी धुवून घेतलेली आहे आणि 2 चमचे याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये 2 छोटे तेजपत्त्या घेतले, 1 तुकडा कलमीचा घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरा घालून घ्यायचा आहे. हलकंसं याला परतून घेऊया. सोबतच थोडंसं हिंग घालून घेते. तर आता याच्यामध्ये घालायचं आहे कांदा. तर मी इथे 2 मीडियम साईजचे बारीक कट करून घेतलेले कांदे घेतले. शक्यतो कांदा असा बारीक बारीक कट करूनच घ्या, म्हणजे पेस्ट वगैरे घेऊ नका. तर इथे बघू शकता याला आपण छान असं परतून घेणार आहे, म्हणजे याचा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा वाटी इथे मी दही घेतलेलं आहे. तर दही खूप जास्त आंबट नसलं पाहिजे. आणि याच्यामध्ये मी इथे 4 काजू घेतलेले आहेत. तर फक्त 4 काजू घेतल्यानेच भाजीचं टेक्स्चर आणि लुक अगदी चेंज होतो. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. जर नसेल घ्यायचा तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आणि हे मी मिक्सरला लावून घेतलंय. आणि दुसरीकडे बघू शकता कांदा पण आपला छान असा परतून झालेला आहे. तर या पद्धतीनेच परतून घ्यायचं आहे, म्हणजे असा गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकायची.
आणि ही छान अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे अद्रक लसूणचा जो कच्चा वास असतो तो सगळा निघून गेला पाहिजे. तर याला छान असं परतून घेते. तर आता अद्रक लसूण छान आपलं परतून झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण सुके मसाले घालणार आहोत. तर इथे अर्धा चमचा मी लाल तिखट घेते, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घेते, म्हणजे याने कलर खूप छान येईल. सोबतच थोडीशी हळद घ्यायची आहे. तर हळद आपण आधीसुद्धा भेंडीमध्ये घातली आहे. अर्धा चमचा धने पावडर घ्यायचा आहे, अर्धा चमचा गरम मसाला घ्यायचा आहे आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. तर बेसिक आपल्या घरामध्ये जे मसाले असतात तेच घेतलेले आहे किंवा रोजच्या भाजीला आपण जे वापरतो तेच घेतलेले आहे. आणि तेलामध्ये हे मसाले छान परतून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने तेलात जर मसाले परतले तर याचा कलर खूप छान येतो. तर छान परतून झाले की याच्यामध्ये आपण दही आणि काजूची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि याला सुद्धा छान परतून घेणार आहे. म्हणजे दही छान असं परतलं पाहिजे आणि या वेळेला गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा आहे, म्हणजे दही जे आहे ते फाटणार नाही. तर आता याला छान असं मिक्स करून झालं की याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते. तर मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं पाणी फिरवून घेतलेलं आहे. तर याला सतत फिरवायचं आहे, जेणेकरून जे आपण याच्यामध्ये काजू वापरले त्याच्यामुळे पेस्ट थोडी लागू शकते. तर बघू शकता दही छान असं तेल सोडायला लागलंय. तर आता याच्यामध्ये एक टमाटरची प्युरी घ्यायची आहे. तर मी इथे टमाटर किसून घेतलेलं आहे, तुम्ही हे मिक्सरला सुद्धा लावून घेऊ शकता. तर आता हे छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये जे पाणी आहे ते सगळं आटलं पाहिजे, म्हणजे टमाटर चांगले शिजले जाईल. तर इथे बघू शकता छान असं हे मसाला आपला तयार झालेला आहे. साईडनी तेलसुद्धा सुटायला लागलं आहे. तर दही घातल्यामुळे मस्त असं तेल सुटतं भाजीला. तर हा मसाला जो आहे तो तयार झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये फ्राय करून घेतलेली भेंडी घालायची आहे आणि एकदा याला छान मसाल्यामध्येच परतून घ्यायचं आहे. तर मसाला सगळ्या भेंडीला छान असा लागला गेला पाहिजे. तर फक्त 1 मिनिट याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहे. तर मी इथे गरम पाणी करून घातलेलं आहे. तर पाणी कसं तुम्ही ग्रेव्हीची जी कन्सिस्टन्सी आहे तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता, म्हणजे तुम्हाला पातळ पाहिजे की घट्ट पाहिजे. तर मी इथे थोडंसं घट्ट वाटत आहे त्याच्यामुळे थोडंसं पाणी अजून घालणार आहे, कारण आपल्याला भेंडी अजून शिजायला सुद्धा पाणी लागेल. तर भेंडी आपण फ्राय केली तेव्हा थोडी शिजली गेली आहे, पण अजून याला छान असं सॉफ्ट करून घ्यायचं आहे. तर याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण याला झाकून अगदी मीडियम गॅसवर ठेवायचं आहे 8 ते 10 मिनटं. तर एकदम मीडियम गॅसवर ठेवलं होतं, पण मध्ये मध्ये याला फिरवत राहायचं आहे, कारण काजू घातल्यामुळे ते तळायला लागू शकतं. तर इथे बघू शकता आपली भाजी जी आहे ते तयार झालेली आहे आणि मस्त अशी चमचमीत भाजी बनते आणि खायलासुद्धा खूप छान लागते. तर एकदा या पद्धतीने नक्की करून बघा आणि जर थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.
तर वरून थोडीशी कसुरी मेथी घालून घेतली आहे. कसुरी मेथीने भाजीचं टेस्ट खूप छान लागते आणि हॉटेलमध्ये हे नक्कीच घातलं जातं. आणि थोडी कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे आणि परत त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर या भाजीची टेस्ट जी आहे ते हॉटेलपेक्षाही तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण खूपच छान झाली होती. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि बघू शकता कलर बघा भाजीचा मस्तच आलेला आहे आणि तुम्ही चपातीबरोबर, पराठ्यांबरोबर, अगदी भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.